नमस्कार, मी अर्चना, अर्चना मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वात पहिले माझ्या सगळ्या बहिणींना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्हाला वाटत असेल तर मी कुठं निघालेले आहे, तर मी निघालेलं आहे कनेसरच्या यमाईला. तर तिथून पुढं आम्ही निघालो, त्याच रस्त्यात लिमगावचा खंडोबा होता. एवढा छान दिसत होतं लांबून मंदिर, म्हणजे कुठल्या देवाचं असेल, पण आम्ही विचारपूस चौकशी केली, त्यानंतर आम्हाला कळलं की हे खंडोबाचं मंदिर आहे. तर असंही आमचं कुळदैवतच आहे खंडोबा. तर त्यांना बोलले चला आपण दोघं जाऊ, आता इथपर्यंत आलो आहोत तर परत येणं होईल नाही होईल काही सांगता येत नाही. तर तिथून पुढं आम्ही घेतला तळी भंडारा आणि मग निघालो थेट वरती. पायरीचं दर्शन घेतलं आणि तिथून पुढं निघालो आम्ही वर, कारण आम्ही कधीच आलेलो नव्हतो, पण ते मंदिर खालून एवढं छान दिसलं वर डोंगरावर. तर दोघं जण आलो, बघू शकता बघा किती भारी आहे, जसं काय जेजुरीला जातो ना आपण सेम तसंच वाटलं आतमध्ये गेल्यावर. मग ह्यांनी तिथं तळी भंडारा व्हायला देवाला आणि मी गोलू आणि हेच होते, नमस्कार वगैरे केला, पण खूप भारी वाटलं. आणि देव अचानकच घडत असतो, आपण ठरवून गेलं तर लवकर जाणं होत नाही, पण बघा बरं, पण खूप छान मंदिर होतं आणि अचानक असे 2-3 देव आम्हाला झाले रिटर्न.
फोटो काढल्या आणि निघालो तिथून.
सेम जेजुरीसारखं आहे आणि मनाला आम्ही थांबूच शकलो नाही. आणि आम्ही खालून रस्त्याने जाताना एवढं सुंदर दिसत होतं ते वरून असं पाहायला मंदिर खूपच छान दिसत होतं.